मंडळी, संपूर्ण बहुमत घेऊन सुद्धा महायुतीमध्ये मंत्रिपदाच्या खातेवाटपावरून आगामी सरकारच्या शपथविधीला खुट्टा बसल्याची चर्चा आहे. आधी मुख्यमंत्री पदावरून सगळा जांगडगुत्ता झाला तर आता गृहमंत्री पदावरून शिंदे भाजपमध्ये रुसव्या फुगव्याचा खेळ सुरू आहे असं कळत आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडल्याच्या बदल्यात गृहखातं आपल्या अखत्यारीत पाहिजे आणि त्यासाठी शिंदे आपले सगळे फासे टाकून बघतायत. म्हणजे भाजपकडून मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची खबर कळताच एकनाथ शिंदे यांनी थेट त्यांचं दरेगाव गाठलं तर दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत बिघडल्याची खबर आली. त्या बिघडलेल्या तब्येतीचा प्रभाव तोंडावर दिसत असतानाच त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि महायुतीतला मुख्यमंत्रीपदाबाबतचा डेडलॉक संपल्याचं जाहीर केलं. तसंच मी म्हणजे CM होतो, लोकांसाठी तेव्हा कॉमन मॅन म्हणून काम केलं असं म्हणत त्यांनी लोकांना भावनिक साधही घातली. पण सगळे फंडे वापरून सुद्धा भाजपनं 5 तारखेला फडणवीस यांच्याच शपथविधीचा मुहूर्त काढल्यानं शिंदे यांनी वन स्टेप मागं घेत महत्त्वाच्या वेगवेगळ्या मंत्रिपदांवर आपलं लक्ष केंद्रित केल्याचं बोललं जात आहे. 2022 साली एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर स्थापन झालेल्या मंत्रिमंडळात उदय सामंत, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संदीपान भुमरे आणि संजय राठोड यांची वर्णी लागली होती. पण सध्या महायुतीमध्ये शिवसेनेला 12 ते 13 मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पण मंडळी, मागच्या वेळी म्हणजेच 2022 रोजी एकनाथ शिंदे यांच्या ज्या नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लागली त्यापैकी काही नेत्यांना यावेळी डच्चू मिळेल असं बोललं जात आहे. त्यांच्या जागी आता नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याचीही शक्यता वर्तवली जाते. पण ते नेते कोण आणि का मंत्रिपद त्यांना हुलकावणी देऊ शकतं त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सत्ता स्थापनेवेळी आमदारांच्या कार्यक्षमता, वर्तवणूक, इतिहास विचारात घेऊन मंत्रिपदं दिली जाणार असल्याची माहिती आहे. कोणतीही कॉन्ट्रोव्हर्सी, वादग्रस्त नसलेला चेहरा मंत्रिमंडळात दिसण्याची शक्यता आहे. असो, पण जिथं स्वतः एकनाथ शिंदेंना त्यांच्या मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं तिथं त्यांच्या पक्षातील नेत्यांना त्यांच्या मंत्रिपदाचा त्याग करावा लागला तर कोणाला नवल वाटणार नाही. पण तरीही एकदा मंत्रिपदाला गवसणी घातलेल्या नेत्यांची मंत्रिमंडळातून गच्छंती झाली की त्यांच्यावर नामुष्की ओढवते. कदाचित त्यामुळंच मुख्यमंत्रीपद सांभाळलेल्या एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पदावर काम करणं तितकं योग्य वाटत नसावं म्हणून त्यांच्या पक्षाकडून उपमुख्यमंत्री पदासाठी श्रीकांत शिंदे यांचं नाव सुचवल्याची चर्चा आहे. सध्या एकनाथ शिंदे हे महायुती सरकारला बाहेरून पाठिंबा देत थेट सरकारमध्ये सामील होण्यापासून वाचण्याच्या भूमिकेत आहेत असं बोललं जात आहे. सध्या ते फक्त शिवसेना पक्षप्रमुख म्हणून काम करतील अशी चर्चा आहे. ते स्वतःकडे कोणतंही मंत्रिपद घेणार नसल्याचं बोललं जात आहे. ते इतर कुणाला तरी मंत्रिपद मिळावं यासाठी प्रयत्न करतील आणि स्वतः बॅकफुटला राहतील असं कळतंय. यातून त्यांना मला मंत्रिपदाची आस नाही आणि मी सेनेचा साधा कार्यकर्ता आहे हे परसेप्शन जनमानसात पोहोचवता येईल असं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीच्या सरकारमध्ये संभाव्य मंत्रिपदाच्या यादीतून ज्यांचं नाव वगळलं जाऊ शकतं ते पहिले नेते असतील स्वतः eknath shinde. त्यानंतर दुसरे नेते असतील अब्दुल सत्तार. म्हणजे शिवसेनेचं बंड झालं तेव्हा सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी एकनाथ शिंदे यांची साथ देत सुरत मार्गे गुवाहाटीचा प्रवास करत मंत्रिपद मिळवलं. कृषी खात्याची जबाबदारी त्यांच्याकडं देण्यात आली होती. पण वादग्रस्त वक्तव्यामुळं कायम चर्चेत राहणाऱ्या अब्दुल सत्तार यांना मंत्रिपदापासून लांब राहावं लागू शकतं असं बोललं जात आहे. मागं खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात केलेलं आक्षेपार्ह विधान असो किंवा मग गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात स्टेजवर चढून पोलिसांनी लोकांना कसं मारावं हे सांगताना केलेलं निंदनीय विधान असो, सत्तार कायम त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात वादग्रस्त हेडलाईन बनून राहिले. मागं अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. तेव्हा बीड जिल्ह्यात पाहणी दौऱ्यावर गेलेले असताना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाणी पित नाही मग दारू पिता का असा प्रश्न विचारल्याची क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली होती. सत्तार यांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी तेव्हा आक्षेप घेतला होता. त्यानंतर सत्तार यांनी आपलं वक्तव्य चुकीच्या अर्थाने दाखवलं असं म्हणत घुमजाव केलं होतं. दरम्यान त्यामुळे यंदा अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट होऊ शकतो असं बोललं जात आहे. पुढे तिसरे नेते आहेत शिंदे फडणवीस सरकारमध्ये आरोग्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळलेले तानाजी सावंत. म्हणजे तानाजी सावंत त्यांच्या मराठा आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यामुळे वादात अडकलेले होते. 2 वर्ष आरक्षण गेल्यानंतर तुम्ही गप्प होता आणि सत्तांतर झाल्यानंतर तुम्हाला आरक्षणाची खात सुटली असं विधान तानाजी सावंत यांनी केलं होतं. त्यांच्या विधानावर विरोधकांनी जोरदार टीका केली होती. तानाजी सावंत यांनी लगेचच आपली तलवार म्यान केली. बोलण्याच्या ओघात मी बोलून गेलो, मराठा समाजाच्या भावना दुखाव्यात अशी माझी भावना नव्हती, मी माफी मागतो असं म्हणत त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला होता. हे तर काहीच नाही, सावंत यांनी एकदा ससून रुग्णालयात हाफकिन माणसाकडून औषध घ्यायचं बंद करा असा आदेश सोडला होता. पण ज्यावेळी त्यांच्या पीएकडून त्यांना हाफकिन माणूस नाही तर संस्था हे समजलं तेव्हा त्यांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. त्यानंतर सावंत यांनी तिथून काढता पाय घेतला होता. सावंत यांच्या त्या विधानावरून त्यांच्यावर टीका झाली होती. तेव्हा मी मूर्ख आहे का, मी डॉक्टर आहे, PhD holder आहे, मीडिया मुद्दाम मला टार्गेट करून दाखवत आहे, जनतेची दिशाभूल केली जात आहे असं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी म्हटलं होतं. मागे एकदा रत्नागिरी जिल्ह्यातल्या तिवरे धरण फुटीनंतर तानाजी सावंत यांनी धरण 2004 साली कार्यान्वित झालं, 15 वर्ष झाली त्यात पाणी साठतं, पण कोणतीच दुर्घटना घडली नव्हती. तिथं खेकड्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे, त्यातूनच गळती सुरू झाली असं विधान केलं होतं. त्यांच्या त्या विधानावरून मोठा वाद निर्माण झाला होता. त्यामुळे वादग्रस्त कारकिर्दीरहित चेहरा या निकषावर तानाजी सावंत सुद्धा मंत्रिपदाच्या रेसमध्ये असतील असं बोललं जातंय. पुढे चौथे नेते असू शकतात माजी पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील. आक्रमक वक्तव्यांसाठी ओळखले जाणारे गुलाबराव पाटीलही त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे कायम चर्चेत असतात.
जळगावच्या एरंडोल तालुक्यात पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त होते. नदीला आलेल्या पुरामुळे पंप बंद पडले होते. त्यावेळी बोलताना पुरामुळे तांत्रिक पाणी टंचाई निर्माण झाली आहे, पंप बंद आहेत, मग पाणी काय आकाशातून टाकू, असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलं होतं. त्यानंतर त्यांची आणखी काही वक्तव्य वादात अडकली. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर कधीच हातपाय पाहत नाहीत आणि हातपाय पाहणारा स्त्रीरोगतज्ञ होऊ शकत नाही, असं ते जळगावात एका कार्यक्रमात म्हणाले होते. तर डिसेंबर 2021मध्ये गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघातील रस्त्यांची तुलना अभिनेत्री आणि भाजप खासदार हेमा मालिनी यांच्या गालाशी केली होती. त्या वक्तव्यानंतर सर्व राजकीय पक्षातील महिला नेत्यांनी गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्याचा निषेध केला होता. राज्य महिला आयोगानं पाटील यांना माफी मागा किंवा कारवाईला सामोरं जा असा इशारा दिला होता. दरम्यान गुलाबराव पाटील आणि अजितदादा गटातील नेत्यांचीही सतत खडाजंगी होत असते. त्या धर्तीवर गुलाबराव पाटील यांनाही मंत्रिपद मिळणार की नाही याबद्दल शंका उपस्थित होतीये. पुढे पाचवे नेते असू शकतील संजय राठोड. मंडळी, शिंदे गटात गेलेल्या आमदारांपैकी विदर्भातील केवळ संजय राठोड यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली होती. बंजारा समाजावर आपला होल्ड ठेवून असणारे राठोड हे विदर्भातील पॉवरफुल नेते आहेत. पण एका तरुणीच्या मृत्यू प्रकरणात राठोड यांचं नाव समोर आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांचा राजीनामा घेतल्याची खंत त्यांच्या मनात होती, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेंना सोबत केली. त्यानंतर राठोड पुन्हा फार कधी वादाच्या भोवऱ्यात अडकले नसले तरी पण यंदा नव्या चेहऱ्यांना संधी देऊ पाहणारे शिंदे त्यांचाही पत्ता कट करू शकतात असं बोललं जात आहे. त्यांच्यानंतर संदीपान भुमरे, जे की सध्या खासदार आहेत, आता त्यांच्या जागी नेमकी कोणाला संधी मिळणार याबद्दल शिंदे गटात चर्चा सुरू आहे. तर जुने चेहरे टाळून नव्या चेहऱ्यांची कार्यक्षमता लक्षात घेऊन संधी दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी एकनाथ शिंदेंनी आज तातडीनं आमदारांची बैठक बोलावलेली होती. नव्या मंत्रिमंडळात उदय सामंत, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई, दादा भुसे यांच्या व्यतिरिक्त महेश शिंदे, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भावना गवळी यांना संधी मिळेल अशी चर्चा आहे. शिंदे गटाच्या वाट्याला मंत्रिमंडळातील नगरविकास, पाणीपुरवठा, कृषी, उद्योग, उच्च आणि तंत्रशिक्षण, सामाजिक न्याय, राज्य उत्पादन शुल्क, PWD आणि रोजगार हमी ही खाती येणार असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदे गटाच्या वाट्याला तुर्तास फक्त 9 खाती मिळणार आहेत असंही बोललं जात आहे. तसंच भाजप गृहमंत्री आणि OBC मंत्रालय सुद्धा स्वतःकडेच ठेवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. आता यातून काय तोडगा निघणार, कोणाला मंत्रिपदाचा गुलाल लागणार हे त्या काळात कळेल. तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं? शिंदे मंत्रिमंडळात कोणाला संधी देतील आणि कोणाचा पत्ता कट करतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.